नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती मुलाखतीसह भरती लवकरच. शिक्षक भरती प्रक्रियेत उमेदवारांची शिफारस पवित्र संकेतस्थळावर पाहता येणार आहे. याची सर्व डिटेल माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. राज्यात 11,085 शिक्षकांची भरती, 5717 पदे रिक्त. शिक्षक भरती प्रक्रियेत उमेदवारांची शिफारस. मुलाखतीसह भरती लवकरच. मुलाखतीसह पदभरतीचा पर्याय निवडलेल्या 1189 संस्थांना 4879 रिक्त पदांसाठी 1:10 याप्रमाणे उमेदवार उपलब्ध करून दिले जाणार आहे. त्यात मुलाखत आणि अध्यापन कौशल्यासाठी उमेदवारांची शिफारस केली जाणार असल्याची माहिती देण्यात आली. 21,678 जागांवर भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. त्यात मुलाखतीशिवाय 16,799 तर मुलाखतीसह 4,879 पदांचा समावेश आहे. उमेदवारांचे प्राधान्यक्रम नोंदविण्यासाठी प्रक्रिया पूर्ण करून घेतल्यानंतर विना मुलाखतीची शिफारस प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. या पदभरतीमध्ये 1:1 या प्रमाणात उमेदवार देण्यासाठी व्यवस्थापननिहाय पदे विचारात घेऊन शिफारस करण्यात आली. पवित्र संकेतस्थळावर अंतिम केलेले प्राधान्यक्रम आरक्षण, समांतर आरक्षण, विषयाचा गट, विषय तसेच विविध न्यायनिवाडे, शासन आदेश अशा सर्व बाबी विचारात घेऊन गुणवत्तेनुसार उमेदवारांच्या उच्चतम प्राधान्यक्रमावर निवडीसाठी शिफारस झाली. उमेदवारांना त्यांची शिफारस पवित्र संकेतस्थळावर पाहता येणार आहे. शिफारशीच्या अनुषंगाने नियुक्ती प्राधिकारी व्यवस्थापन यांना स्वतंत्रपणे पुढील कारवाईबाबत सूचना देण्यात येत आहे, असे स्पष्ट करण्यात आले.
बघा विद्यार्थी मित्रांनो, मुलाखतीसह भरती आणि मुलाखतीशिवाय भरती या शिक्षक भरतीचा अपडेट त्यांनी या पेपरमध्ये दिलेला आहे. यामध्ये त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाबत पण दिलेलं आहे. बघा, निवडीसाठी शिफारस झालेल्या उमेदवारांच्या आवश्यक कागदपत्रांची पडताळणी संबंधित व्यवस्थापनाची निवड समितीकडून केली जाणार आहे. उमेदवार पात्रतेसंबंधीच्या कागदपत्र पडताळणीत निवडीच्या कोणत्याही टप्प्यावर अपात्र आढळल्यास उमेदवाराची निवड कोणत्याही टप्प्यावर रद्द होईल. तसेच अशा उमेदवारांवर योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल. निवडीसाठी शिफारस झालेल्या उमेदवारांनी पुढील प्रक्रियेसाठी संबंधित नियुक्ती प्राधिकारी यांच्या कार्यालयाशी संपर्क साधायचा आहे. उमेदवारांच्या निवडीबाबत काही अडचणी असल्यास राज्यस्तरावर तक्रार व दुरुस्ती समिती स्थापन करण्यात आली आहे. त्यासाठी बघा, त्यांनी इथे मेल दिलेला आहे. या ईमेलवर पुराव्यांसहित अर्ज सादर करता येणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. शिक्षक भरतीची जी प्रक्रिया आहे ते पूर्णपणे पारदर्शक होत आहे. बघा, त्यांनी तसं इथे दिलेलं आहे. शिक्षक भरती प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक आणि कोणत्याही प्रभावाखाली न येता राबविण्यात आली. त्यामुळे 11,000 नवीन शिक्षक शाळांना उपलब्ध झाले आहेत. शंका निरसन करण्यासाठी पहिल्यांदाच तक्रार निवारण आणि दुरुस्त समिती नियुक्त करण्यात आली आहे. उचित पद्धतीने निवड झालेले शिक्षक विद्यार्थी घडवण्याकामी पूर्ण योगदान देतील अशी अपेक्षा आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे शिक्षक भरतीचं अपडेट न्यूजपेपरमध्ये आलेलं आहे. मुलाखतीशिवाय आणि मुलाखतीसह शिक्षक भरतीचा अपडेट, डिटेल अपडेट त्यांनी यामध्ये दिलेला आहे. शिक्षण भरतीबाबत नवीन काही अपडेट असेल तर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. त्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.